नमस्कार मित्रो हो, महाराष्ट्राच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि पुन्हा एकदा महायुती सरकारला सत्ता स्थापन करण्याची संधी मिळालेली आहे आणि महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेवरती बसवण्याचा मोठा वाटा हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आहे. मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारने निवडणुकीच्या तोंडावरती सुरू केलेली योजना आहे आणि या योजनेअंतर्गत दरमहा महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा केले जातात. आतापर्यंत 5 हप्ते नोव्हेंबर पर्यंतचे 1500 रुपये प्रमाणे महिलांच्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा देखील करण्यात आलेले आहे. मित्रो हो, महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये आली तर महायुती सरकारतर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये दिले जातील अशा प्रकारची घोषणा महायुती सरकारतर्फे करण्यात आलेली होती, महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि आता मित्रो हो, महायुती सरकार देखील स्थापन होणार आहे, त्यामुळे महायुती सरकारतर्फे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र बहिणींना, पात्र महिलांना दरमहा 2100 रुपये दिले जातील, कारण महायुती सरकारला सत्तेमध्ये पुन्हा एकदा बसवण्याचा मोठा वाटा हा लाडकी बहीण योजनेचा आहे आणि महायुती सरकारने हे मान्य देखील केलेलं आहे. पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी हे मान्य देखील केलेलं आहे. त्यामुळे महायुती सरकारने जी काही घोषणा केलेली आहे, जी काही जाहीरनाम्यामध्ये त्यांनी प्रकाशित केलेलं आहे, त्यानुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 2100 रुपये पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा करावं लागेल आणि यासाठी आता महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर महायुती सरकारकडून लवकरच यासाठीची घोषणा केली जाईल. मित्रो हो, महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्याच बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निधीमध्ये तरतूद करण्यासाठी दरमहा पात्र बहिणींना, पात्र महिलांना 2100 रुपये देण्यासाठी निधीची तरतूद जी आहे ती येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये केली जाईल आणि त्यानंतर यासाठीचा जो काही मुख्य शासन निर्णय जो आहे तो देखील लवकरच निर्गमित केला जाईल. म्हणजे जवळपास एप्रिल महिन्यापासून पात्र बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 2100 रुपये जमा केले जाऊ शकतात. मित्र हो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑलरेडी ॲडव्हान्समध्ये 5 हप्ते 1500 रुपये प्रमाणे नोव्हेंबर पर्यंतचे पैसे जे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत आणि डिसेंबर महिन्याचा येता 6वा हप्ता जो आहे 1500 रुपयेचा तो देखील लवकरच पात्र महिलांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये 10 डिसेंबरच्या आत जमा केला जाऊ शकतो, कारण यासाठीच्या निधीची तरतूद ऑलरेडी सरकारकडून करण्यात आलेली आहे. फक्त आता सरकार स्थापन झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा 6वा हप्ता पात्र बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये नेमकं कधी जमा केला जातोय या संदर्भात देखील लवकरच महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर महायुती सरकारकडून घोषणा केली जाईल. हो, आता या संदर्भात पुढील जे काही नवीन माहिती येईल, जे काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की आपणापर्यंत पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.